मुझे ना तन चाहिए ना धन चाहिए, सिर्फ अमन से भरा ये वतन चाहिए, बस अमन से भरा ये वतन चाहिए. जब तक जिंदा रहूं इस मातृभूमि के लिए, जब तक जिंदा रहूं इस मातृभूमि के लिए, और जब मरूं तो तिरंगा कफन चाहिए, और जब मरूं तो तिरंगा कफन चाहिए. नमस्कार, मैं शिकते. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी अध्यक्षांचे आभारी मानते. कोणत्याही देशाची सर्वात मोठी शक्ती ही त्यातील लोकांची देशभक्ती असते, ही त्यातील लोकांची देशभक्ती असते. आपल्याला हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले का? आपल्याला हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले का? तर नाही. इंग्रजांना आपण स्वातंत्र्य मागितले आणि त्यांनी सहज देऊन दिले. एवढी सोपी गोष्ट ती नव्हती. तर त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची आहुती दिली, तेव्हा कुठे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. वि म कुलकर्णी यांची एक खूप छान कविता आहे. ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. हे खरे स्वातंत्र्य सैनिक होते आणि अशाच या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी शतशः नमन करते. खरे देशभक्त कोणाला म्हणायचे? खरे देशभक्त कोणाला म्हणायचे? तर जे आज आपलं घरदार, सुखी संसार सोडून देशाच्या सीमेवर रात्रंदिवस, अशा सैनिकांना देशभक्त म्हणायचे. देशभक्ती म्हणजे काय? देशभक्ती म्हणजे काय? देशभक्ती म्हणजे माझ्या मते देशाच्या हिताचे रक्षण करणे, देशासाठी निस्वार्थपणे काम करणे, तर देशाच्या रक्षणासाठी आपले तन, मन आणि धन सुखाने अर्पण करणे आणि वेळ आल्यास जीवाची पर्वा न करणे म्हणजे देशभक्ती होय, म्हणजे देशभक्ती. ज्याप्रमाणे आई आपली काळजी घेते, त्याचप्रमाणे आपणही आपल्या मातृभूमीची म्हणजेच आपल्या भारत मातेची काळजी घ्यायला हवी. आपण शाळेत आल्यावर प्रतिज्ञा म्हणतो. आलेला आहे तो आपल्याला प्रेम, जिव्हाळा, खूप काळजी घेतो. आपली आई नेहमी काय म्हणत असते? माझा मुलगा, माझी मुलगी. आणि या माझा शब्दातच प्रेम व आपुलकी दडलेली आहे. आणि हीच जर आपुलकी आपण आपल्या देशावर दाखवली तर आपल्या देशाचा विकास होण्यास कोणीही मोठ्या पदावर गेलो आणि जर ते काम पूर्ण निष्ठेने आणि इमानदारीने केले तर ते सुद्धा एक देशभक्तीच म्हटलं जाईल, ते सुद्धा एक देशभक्तीच म्हटलं जाईल. सर्वांनी आपल्या देशासाठी काम केले पाहिजे. आपल्या देशाच्या उभारणीसाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी हे खूप गरजेचं आहे. फडकेल तिरंगा साऱ्या आकाशावर, फडकेल तिरंगा साऱ्या आकाशावर, सर्वांच्या ओठांवर राहेल फक्त भारताचेच नाव, सर्वांच्या ओठावर राहेल फक्त भारताचेच नाव. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.